माय माऊली नमस्कार. अठरा पुराणातील एक पुराण श्री गरुड पुराण महात्म्य कथासार अभिवाचन करत आहे. मृतात्म्या शांती लाभो. भाग पाचवा. ओम श्री परमात्मने नमः. अध्याय अडुसष्ट, नीतिविचार एक. सुत म्हणतात, आम्ही सर्वांसाठी सामान्य नीतिशास्त्र सांगतो. जीवनाचे सार्थक व्हावे अशी इच्छा असली तर संत सज्जनांची संगत धरावी. दुर्जन लोकांच्या सहवासाने अधोगतीला जावे लागेल, म्हणून त्यांना होता येईल तेवढे टाळावे. नित्य चालत राहणारा काळ हाच सर्व गोष्टींना कारण, तो अजिंक्य. म्हणून राजर्षी लोकांनी देवांना ब्राह्मणांना पूजत जावे. परनिंदा परधन परस्त्रीची संगत नेहमीच टाळावे. जर नातेवाईक कपटी असेल तर तो परका परका हितेच्छू असला तर तो नातलग समजा. जो आपले पालनपोषण करतो तोच पिता होय. जो विश्वास ठेवण्यायोग्य असेल तोच खरा मित्र असतो. जेथे आपली उदरनिर्वाहाची तरतूद होते तोच आपला स्वदेश जाणावा. जो आज्ञापालक असेल तोच खरा नोकर. जे बीज उगवते तेच बीज पतीशी गोड बोलते, तीच खरी पत्नी. पित्याला शेवटपर्यंत सांभाळतो तोच खरा पुत्र होय. धर्म आचरतो तोच जिवंत जाणावा. पतिव्रता स्त्री आदर्श भार्या होय. तिचे दैनंदिन सर्व आचरण पतीच्या सुखासाठीच असते. दुष्ट पत्नी, विश्वासघातकी मित्र, उद्धट स्वभावाचा नोकर, साप असलेले घर या गोष्टी मृत्यूदायक होय. संतापी, डोळे वटारून बोलणारी, नेहमी धुसफूस करणारी, पतीशी भांडणारी अशी स्त्री कधीच दया दाखवण्यासाठी पात्र नसते. दैव अनुकूल असले अत्यंत दुर्बल माणूस सामर्थ्यवान बनेल. दुष्ट व्यक्ती सज्जन होईल. आग शीतल होऊ शकेल, बर्फ उष्ण बनेल, परंतु वेश्या कधी एकनिष्ठ होऊ शकणार नाही. घरात जर सर्प निघाला, औषध पाणी करूनही रोग वाढत चालला, शरीर झिजत चालले तर कोण बरे धैर्य करेल? एकोणसत्तर नीतिविचार त्यातला दोन. आपत्काळासाठी द्रव्यसंग्रह करावा. द्रव्य खर्चून स्त्रीचे रक्षण करावे. दोन्हीचा विचार सोडून प्रथम आत्मरक्षण करावे. वंश वाचण्यासाठी एक गोत्रच ना गावाचे रक्षण करण्यासाठी एक घराणे, देशहितासाठी एखादा गाव यांचा त्याग करावा. आत्मद्वार होत असेल तर मग पृथ्वी मोलाचे राज्यही सोडून द्यावे. दुर्जनाच्या संगतीपेक्षा नरकवास उत्तम, कारण नरकवासामुळे पापाचा नाश तरी होतो. नीट पूर्व परीक्षण न करता नवी जोखीम घेऊ नये. दुर्जनाची वस्ती, ओसाड जागेतील घर, कंजूस धनी, ढोंगी मित्र यांच्यापासून लांब असावे. अधिकार प्राप्त माणसाला अनोळखी व्यक्तीसुद्धा सहाय्य करते, पण जेव्हा तो परच्युत धनविरहित बनतो तेव्हा त्याचे बांधवसुद्धा वैरी होतात. संकटकाळी मित्राची, युद्धात वीरांची, एकांतात शिलाची, गरिबीत पत्नीची, दुष्काळात दातृत्वाची पारख होते. निष्फळ वृक्षाकडे पक्षी फिरकत नसतात. कोरडे सरोवर सोडून हंस चालते होतात. निर्धन रसिकाला वेश्या हकलून लावते. पराभूत राजाला मंत्री सोडतात. कोमेजलेल्या फुलावर भुंगा बसत नसतो.
जळून गेलेले अरण्य सोडून हरणे निघून जातात. तात्पर्य असे आहे की सर्व नातेसंबंध स्वार्थाशी निगडीत असतात. खरोखर कुणी कुणाचा नसतो. म्हणून लोभ्याला धन देऊन, सज्जनाला नम्रतेने, मूर्खाला स्तुतीने, विद्वानाला शास्त्रचर्चेने आपलासा करून घ्यावा. देव, संत, विप्र यांना भाव हवा असतो. पंडित सन्मान केल्याने सामान्य जन खाऊ पिऊ घातले असता खुश होतात. एवढ्यासाठी ज्याला जे हवे असते ते देऊन त्याला अंश करून घ्यावा. नदी नखे दात असणारे पशु, हत्यारबंद व्यक्ती, स्त्रिया, राजकुटुंबीय यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवता कामा नये. चतुर माणसाने कधीही आपले नुकसान, काळजीचे कारण, गृहछिद्र झालेली फसवणूक, अपमान कुणापुढे उघड करता कामा नये. कुसंगती, अतिछळवा, अतिलाड, परक्यांकडे निवास, चार गोष्टीमुळे स्त्री बिघडू शकते. जर बारकाईने पाहाल तर कोणते घराणे निर्दोष आहे, कोण निरोगी आहे, दुःख कुणाला नाही, धनसंपत्ती कुणाची स्थिर आहे, धनाची मस्ती कुणाला नाही, संकटे कुणावर येत नाहीत, स्त्री लोभी कोण नाही, राजाचा खरा मित्र कोण असतो, मृत्यूने कुणाला सोडले आहे काय, याचक स्वाभिमानी असतो काय, ढग कुणाला फसवीत नसतो. या यशस्वी होण्यासाठी निस्वार्थी मित्र, आप्त, गोतावळा, कुशाग्र बुद्धी या गोष्टी असाव्या लागतात. जेथे आदर मिळत नसेल, मित्र नसेल तेथे राहू नये. धन प्राप्त करण्यासाठी लोक भले भले मार्ग चोखळतात, पण शेवटी ते चोरी पोरी लुटले जाऊन पापकर्माच्या यातना मात्र कर्त्याला भोगाव्या लागतात. म्हणून यात असे तोवर उचित दान द्यावे. विद्याभ्यास केला नाही तर नष्ट होते. सामर्थ्य असताना हलाखीत निर निर्वाह करणे हे सौभाग्य नष्ट करते. योग्य आहाराने रोगनाश होतो, तर चतुराईने शत्रूला जिंकता येते. चोराला शिक्षा म्हणजे मृत्यूदंड. दुष्टमित्रासाठी संबंध तोडणे, स्त्रीला सोडून देणे, विद्वानाची उपेक्षा करणे ही शिक्षा पुरेशी असते. पुरुषांपेक्षा स्त्रीची नैसर्गिक भूक दुप्पट असते, बुद्धी चौपट असते, कार्यक्षमता सहापट, कामवासना आठपट असते. यम ज्याप्रमाणे अगणित प्राण्यांचा संहार करूनही असंतुष्ट असतो, तशीच स्त्रीसुद्धा किती पुरुष भोगले तरी तृप्त नसते. विद्या, धन, पर्वतारोहण, इच्छापूर्ती, धर्माचरण या पाच गोष्टी पायरी पायरीने साध्याच्या साधाव्या लागतात. नुसते तर्कज्ञान हे कोरडे असते. वेद, श्रुती, स्मृती यांचे मते वेगवेगळे आहे. ऋषींचे निर्णय सुद्धा भिन्न भिन्न असतात. म्हणून धर्माचे खरे रहस्य तर्क, श्रुती वगैरे सुद्धा नसून ते फक्त महात्मे जाणत असतात. तेव्हा त्यांचे अनुकरण करीत जावे म्हणजे बरे असावे. भाग सत्तर, नीतिविचार त्यातला तीन. सुनिश्चित असा अर्थ सोडून जो क्षणिक गोष्टी स्वीकारतो तेव्हा त्याचे नित्य फळ दुरावते. क्षणिक तर कधी टिकत नाही असे उभय पक्षी नुकसान होते. चतुराईने न बोलणाऱ्यांची विद्या, भित्र्या माणसाच्या हातचे शस्त्र ही दोन्ही निष्फळ ठरतात. जसे रूपसुंदर स्त्रीचे लावण्य तिच्या आंधळ्या पतीसाठी फल असते, तसे उत्तमोत्तम अन्न, पचनशक्ती असणे, सुंदर तरुण पत्नी लाभून तिला भोगण्याची क्षमता असणे, अलोट धनवैभव मिळून दातृत्ववृत्ती असणे असा योग अत्यंत मोठ्या तपश्चर्येचे फळ असते. अग्निहोत्रासाठी हविष्य कुणाकडूनही करावे घ्यावे. उचित सल्ला बालकांनी दिला तरी घ्यावा. कचऱ्यात पडलेले सोने व नीच कुळातले परंतु सुस्वभावी स्त्रियांना अवश्य स्वीकारावे. राजा कुणाचा मित्र नसतो. सर्प कधी विपरीत नसतो. ज्या वंशात अधिकांश मुलीच जन्मतात वंश शुद्ध राहत नाही. म्हणून कुळात भक्ती रुजवावी. पुत्राला विद्येसाठी प्रवृत्त करावा. शत्रूला व्यसनाधीन बनवावा. सगळ्या सोयऱ्यांना विधायक कामात गुंतवावे. योग्य वस्तू, माणसे यांची नेमणूक पात्रतेनुसार करावी. योग्य स्थानी योग्य गोष्टी योजाव्या. वाहना वाहनाकरी कितीही सुंदर असल्या तरी डोक्यावर घ्यायच्या नसतात. परिस्थितीच्या जरी क्षुद्र लोकांनी पीडा दिली तरी जातीवंत सज्जन कधी नीती सोडून वागणार नाही. जसा उत्तम घोडा चाबकाचा फटका सहन करीत नसतो, उपाशी सिंह गवत खात नसतो, तसा मित्रात सतात एकदा का संशय उत्पन्न झाला की ते संबंध पुन्हा सुधारतील अशी आशा बाळगणारा माणूस नाश ओढवून घेतो. वैऱ्याच्या लहान मुलापासूनही सावध राहावे. एका शत्रूला अंश करून दुसऱ्या शत्रूला नष्ट करावा. ज्या गावात प्रांतात श्रीमंत विद्वान राजा नदी वैद्य नसे तेथे शहाण्याने राहू नये. हे शौनकादी मुनी हो, कुणीही सर्वज्ञ नसतो आणि पूर्ण अज्ञानी असाही कुणी नसतो. जो स्वतःच्या कुवतीप्रमाणे जेवढे जाणतो तेवढाच तो विद्वान असतो. अध्याय एकाहत्तर राजनीती विचार. सुत सांगता की राजा कसा असावा, तर तो प्रत्येक क्षणी सावध असायला हवा. त्याने प्रजेकडून कर घेताना बागेतील फुले वेचणाऱ्या माळ्याप्रमाणे असावे. त्याने जर क्रूरपणाने अवाजवी कर वसूल केला तर राजाचा उत्कर्ष कधी होणार नाही. राजा धार्मिक वृत्तीचा असला म्हणजे बरे असते. द्रव्य धनदौलत स्थिर नसली तरी त्याच्या विना व्यवहार चालू शकणार नाही. म्हणून राजा प्रजा यांनी निधी प्राप्त धनाचा संग्रह करायला हवा. कारण बांधव, मित्र, पुत्र, स्त्री, नातलग हे निर्धनाला सोडून दूर होतात. राजाचे पुत्र, चाकर, मंत्री, सल्लागार कामचुकार असले तर ते राज्य लयाला जाणार. केवढाही कठीण काळ आला तरी राजा खंबीर प्रसन्न असायला हवं. त्याने अनुकूल काळ येईतोवर प्रयत्न चालूच ठेवले पाहिजे. गुणी लोक, विद्वान, कलाकार, गायक, वादक, शूरवीर, लेखक अशा सर्व प्रजाजनांचा परामर्श त्याने घ्यायला हवा. ते सर्वच लोक राष्ट्राच्या अभ्युदयासाठी आवश्यक आहेत. राजाने कधीच तिरस्काराने कुणाला वागवू नये. उद्योग, साहस, धैर्य, बुद्धी, शक्ती, पराक्रम या सहा गुणांनी परिपूर्ण असा राजा जो असेल त्याला देवसुद्धा वचकून असतात.
अध्याय बहात्तर. राजाचे सेवकाप्रती कर्तव्य. सुत म्हणाले, सेवक तीन प्रकारचे असतात, उत्तम, मध्यम, कनिष्ठ. तेव्हा राजाने पात्रतेनुसार त्यांना कामे वाटून द्यावी. सोन्याची पारख चार प्रकाराने केली जाते. नौकराची पारख सुद्धा व्रत, शील, कुल, कौशल्य पाहून केले जाते. उत्तम कुळातील प्रामाणिक, सद्गुणी, सत्यव्रती, प्रसन्न वृत्तीच्या माणसाला खजिनदार नेमावा. ज्याला मूलद्रव्याची पारख असेल अशाला रत्नपारखी करावा. सैनिक रचनेत निपुण असेल त्याला सेनापती करावा. जो मालकाचे मनोगत इशाऱ्याने समजू शकतो, निर्लोभी असतो, त्याला राजदूत करावे. बुद्धिमान, नेमके बोलणारा, विद्वान, सत्यवादी, शास्त्रांचे मर्म जाणतो त्याला लेखक करावा. शास्त्रे स्मृतीचा ज्ञानी, निर्भीड, साहसी असतो त्याला धर्माधिकारी नेमावा. परंपरागत आचारी असेल अशा स्वच्छ माणसाला मोदपाक खाण्यावर नेमावा. आयुर्वेदाचा ज्ञाता असतो तो राजवैद्य पदासाठी योग्य असतो. वेद वेदांताचा जाणकार, आचारसंपन्न असा राजपुरोहित असावा. कुणीही कामात चालढकल करताना आढळेल तर ते काम त्यांच्याकडून काढून घ्यावे. दुटप्पीपणा करणारा, उद्धट उत्तरे देणारा, निष्ठुर असा मनुष्य जरी कार्यकुशल असला तरी टाळावा. नौकर जर वैभवसंपन्न, पराक्रमी, राजापेक्षा बुद्धिमान, गुप्त रहस्य जाणणारा, नित्य उद्योगी असला तर अशा माणसाला कधी महत्त्व देऊ नये आणि त्याच्याजवळ क जाऊ नये. बोलण्यात वागण्यात तफावत असणारा सेवक काही कामाचा नसतो. चांगले गुणवान सेवक दुर्लक्ष असतात. शीघ्र कोपी, खोटारडे, निंदक, गर्विष्ठ, कपटी, लोभी, भित्र्या लोकांना दूरच ठेवावे. राजाचा शस्त्रसंग्रह अद्ययावत असावा. समय अनुकूल नसला तर शत्रूशी तह करावा, परंतु संधी मिळताच तहाची पर्वा न करता शत्रूला जिंकून घ्यावा. अध्याय त्र्याहत्तर. नीतिविचार एक. राजाने गुणी लोकांचा संग्रह करायला हवा. संगत सज्जनांचीच धरावी. त्यांच्याशी मतभेद जरी असले झाले तरी परवडेल. दुर्जनांना दुरूनच टाळावे. हाती घेतलेले काम तडीस न्यावे, अर्धवट सोडू नये. प्रजेला मुळीच न दुखवता राजाने कर गोळा करावे. नीतीने मिळवलेले धनसुद्धा टिकत नसते, ते खर्च होताच असते. म्हणून यथाशक्ती दान द्यावे. अभ्यास करावा, सत्कर्म करीत असावे. लोभी माणूस वनवासात असला तरी चुकतो, म्हणून प्रपंचात राहून संयम करावा हे उत्तम. असे जो करील त्याच्यासाठी घरच तपोभूमी बनेल. सत्याचे पालन केल्याने धर्मरक्षण होते. नित्य सराव केल्यामुळे विद्येचे रक्षण होते. धुतल्यामुळे भांड्यांचे रक्षण होते. शील सांभाळले तर कुळाचे रक्षण होते. परिचित लोकांजवळ यातना करणे हे वाईट असते. त्यापेक्षा वनवासात जाणे, उपासमारीने मरणे, सापाची उशी करून झोपणे, अगर पाण्यात उडी टाकून जीव देणे उत्तम. संपत्तीचा विनाश भोगण्याने होत नसून पुण्याई संपण्याने होतो. ब्राह्मणाचे भूषण विद्या, पृथ्वीचे भूषण राजा, आकाशाचे भूषण चंद्र, सर्वांचे भूषण शील. पांडव सर्वगुण संपन्न, पराक्रमी, शील संपन्न, श्रीकृष्णासारखा अवतारी महात्मा त्यांच्या पाठीराखा होता. तरी त्यांना धृतराष्ट्रापाशी याचना करावी लागली, कारण त्यांचे दुर्भाग्य होय, अर्थात पूर्वकर्म. कर्म एवढे बलवान आहे की ते ब्रह्मा, हरिहर, सूर्य यांना सुद्धा कामाला लावते. अशा त्या कर्माला नमस्कार असो. राजा बळी हा दानशूर होता. दान मागणारा स्वतः विष्णू होता. तरी दान घेतल्याने फळ द्वारपाल होऊन भोगावेच लागते. जसे पूर्वकर्म असेल तसे फळ अन्य जन्मी भोगावे लागते. अर्थात सर्व भोग हे प्राणी स्वतःच तयार करतो, म्हणजेच नशिबाचा विधाता तोच असतो. ते कर्मफळ कधीच टळत नसते. त्रिकूट पर्वतावर लंका, समुद्रासारखा खंदक, महादैत्यांची सेना, अपरिमित विद्वंता, शुक्राचार्यासारखा गुरु लाभूनही रावण काळाकडून नष्ट झाला. पूर्वजन्मातला विद्याभ्यास, दिलेले दान, केलेले कर्म पुढील जन्मात फळत असते. मग कुणी जरी आकाशात पाताळात गेला तरी सुद्धा ते अढळ असते. रूप, संपत्ती, रूपसौंदर्य ही कर्मफळे, ती मिळणार म्हणजे मिळणार. देवसुद्धा ती विफल करू शकत नाहीत. मग त्याची चिंता तरी का करावे? विद्या दिल्याने वाढते, अधर्माने मिळवलेले धन सर्वनाश करते. सर्व प्रकारच्या शुद्धतेमध्ये अन्नाच्या शुद्धतेचे महत्त्व सर्वश्रेष्ठ. सत्यपालन, निर्मळ मन, निर्मळ इंद्रिय, हुतदया, जलाने शुद्धी हे पाच प्रकारचे शौच. जो सन्मान मिळाल्याने सुखावत नाही, अपमान झाला तरी दुखावत नाही, तोच खरा साधू. जी गोष्ट नशिबात नसते ती जरी कितीही प्रयत्न केले तरी मिळत नसते. मग गेल्याचा खेद तरी का करावा? समाजातील कुणी पुढे जात असला तर ईर्ष्या का करावी? सर्व प्राणी वस्तू या उत्पन्न होण्यापूर्वी नव्हत्या आणि विनाशानंतर नसणार. अर्थात त्यांचे अस्तित्व ह्या ती एवढेच असते. म्हणूनच दुःख करण्याचे कारण नाही. प्राप्त घडी आली नसली तर प्राणी जीवावरच्या संकटातून अनेकदा बचावतो, पण वेळ आली की काटा लागून मरतो. पात्रता असेल त्याप्रमाणे मिळतेच, नाही तर अनेक प्रयत्न करूनही काही मिळत नसते. म्हणून हर्ष खेद करणे निरर्थक आहे. जशी वृक्षावर फळे फुले योग्य वेळी आपोआप उगवतात, तशीच बरी वाईट कर्मफळे भाग्याप्रमाणे मिळत जातात. तेथे शील, घराणे, विद्या, बुद्धी, कौशल्य, चतुराई यांचे काही चालत नाही. मरण वगैरे वगैरे गोष्टी जेथे निश्चित असतात तेथे प्राणी खेचला जातो. ज्याप्रमाणे एक हजार गायीतून वासरू आपल्या आईला अचूक हुडकून काढते, त्याप्रमाणे कर्मकर्त्याला येऊन चिकटते. तेव्हा हे मूर्ख जीवांनो, कर्म भोगायचेच आहे तर मुकाट्याने ते भोगून संपवा.
मनुष्य दुसऱ्याचा तिळा एवढा दोषसुद्धा लक्षात ठेवतो, पण आपला बेलफळा एवढा दोष मात्र पाहत नाही. जेथे समाधान असते तेथे सुख असते, जेथे मनाची ओढ असते तेथे भय असते. अर्थात स्नेह हेच दुःखाचे कारण. तेव्हा मनाला ज्याची ओढ असते ते सोडून दिले की मग सुखच सुख. सुख दुःखे ही शरीराच्या द्वारेच भोगावी लागतात. परावलंबित्व म्हणजेच दुःखत्व, स्वावलंबित्व म्हणजे सुख. सुख दुःख ही एकामागोमाग एक एक येतच राहतात. दुःखी व्हायचं नसेल तर जे होऊन गेले ते विसरून जावे. पुढच्या भविष्याची चिंता करू नये. वर्तमान निर्विकार होऊन जगावे. अध्याय चौऱ्याहत्तर, नीतिविचार दोन. खरे पाहिले तर कुणी कुणाला शत्रू नसतो. खरे पाहिले तर कुणी कुणाचा शत्रू नसतो की मित्रही नसतो. कारण परत्वे शत्रुत्व मित्रत्व उत्पन्न होते. ज्याने एकच वेळ हरी दोन अक्षरे म्हटली तर तो मोक्षाला पात्र होतो. माणूस जेवढा विश्वास मित्रावर ठेवतो तेवढा तो कुटुंबियावरही ठेवत नाही. जर मैत्री कायमस्वरूपी टिकवायची असेल तर मित्राशी जुगार खेळणे, देणे घेणे, पैशांचे व्यवहार, त्याच्या पत्नीबरोबर गप्पा मारणे या तीन गोष्टी टाळाव्या. आपली आई, बहीण, मुलगी यांच्यासोबत एकांतात बसू नये, कारण इंद्रियांची ताकद एवढी जबरदस्त असते की ज्ञाती ज्ञानी माणसाचे पतन होते. हे शौनक संधी न सापडल्यामुळे एकांत मिळाला नाही म्हणून किंवा आवडत्या पुरुषाची प्राप्ती कठीण असल्यामुळे पुष्कळ स्त्रिया सुशील होतात. शहाण्याने मुलांना खाऊ देऊन, सज्जनांशी नम्रतेने वागून, स्त्रियांना धन देऊन, तपश्चर्येने देवतांना चोख व्यवहाराने सर्वांना आपलेसे करून घ्यावे. मित्र मित्राशी लबाडी करणारा, पापी करू पापे करून धार्मिक म्हणून पाहणारा, इतरांना त्रास देऊन धन कमवू पाहणारा, कष्ट न करता आरामात विद्या शिकू पाहणारा, कठोरपणाने स्त्रियांना वश करू पाहणारा असे सगळेच मूर्ख असतात. फळांसाठी जो झाडच उपटेल तो सुद्धा मूर्ख होय. पूर्ण विश्वास कुणावरही ठेवू नये, अगदी मित्रावर देखील, कारण जर कधी तो रागावला तर तुमची गुपिते जगाला उघड करून दाखवेल. अतिरिक्त प्रमाणात पाणी पिणे, जड अन्नाचे सेवन करणे, धातूचे कमी प्रमाण, मळमूत्र रोखून ठेवणे, दिवसा झोपा काढणे, रात्री जागत बसणे, सहा कारणामुळे रोगाचे आक्रमण होत असते. शिळे मांस प्रौढ स्त्री रात्री दही खाणे, पहाटेचा संभोग, झोप यांनी प्राणनाश होतो. या उलट ताजे तूप, द्राक्ष, तरुण स्त्री, दूध, गरम पाणी, वृक्षाची सावली यांनी प्राणशक्तीची वाढ होते. मळके कपडे वापरणे, दात स्वच्छ न ठेवणे, अति जेवणे, घालून पाडून बोलणे, सकाळ संध्याकाळ झोप घेणे अशा माणसाकडे लक्ष्मी फिरकत नाही. हत्ती, घोडे, रथ, धान्य, गाई यांच्याकडून उडालेले धूळ शुभ असते, पण गाढव, उंट, बकऱ्या यांनी उडवलेली धूळ अपवित्र असते. दोन ब्राह्मण, पती पत्नी, मालक, नोकर हे जर समोरासमोर असतील तर त्यांच्यामधून जाऊ नये. तसेच घोडे, बैल यांच्याजवळ जाऊ नये. अति सरळ तसे अति कठोर असे बोलू नये.
आयुष्यात न मागता दुःखे येत जात असतात. कोणती योजना शटवगरणी झाली तर ती निष्फळ होते. न फळणारे म्हणून दूध न देणारी गाय काय कामाची? नास्तिक मूर्खपुत्र काय कामाचा? त्यापेक्षा गुणी पुत्र बरा. त्याचे पाच वर्ष वयापर्यंत पालन करावे, दहा वर्षापर्यंत शिक्षण द्यावे, सोळा वर्षाचा झाला की मित्रासारखा वागावा. बाह्य रूपावरून कुणाची मनोगती मनोवृत्ती कळत नसते. प्रपंचातले सर्व भोग हे तात्पुरते असतात, तेव्हा शहाण्याने त्यात गुंतून राहू नये. पित्याच्या माघारी मोठा पुत्र पित्याच्या जागी असतो. सर्वांना तोच आधार देतो, म्हणून त्याला बापाप्रमाणे मान द्यावा. संघटित होण्यामध्ये फार मोठी शक्ती असते. जसा गवताच्या पात्याच्या वळलेल्या दोरीने मस्त वारसा हत्ती बांधला जातो, त्याप्रमाणे लुबाडलेले धन जरी दान केले तरी नरकच प्राप्त होणार. त्या दानाचे पुण्यधनाच्या मूळ मालकाला मिळणार. देव ब्राह्मण यांचे धन चोरणे तसेच ब्राह्मणाचा अपमान करणे यामुळे करणाऱ्या व्यक्तीचा निर्वंश होतो. मोठमोठ्या पापासाठी शास्त्रांनी प्रायश्चित्ते सांगितले आहे, पण कृतज्ञपणाला प्रायश्चित्तच नाही. चुकून सुद्धा कधी दुष्ट छोट्या पुत्र शत्रूकडे दुर्लक्ष करू नये, कारण आगीची न विझलेली एक ठिणगी विश्व जाळू शकते. असे रस्ते सर्वांसाठी असतात, तसे सर्व सुखसंपदा सुद्धा सर्वांसाठी असते. अर्थात सर्व संपत्ती माझ्या एकट्यासाठीच आहे असे समजू नये. भाग पंच्याहत्तर नीतिविचार त्यातला तीन. सुत पुढे म्हणतात, गुणहीन पत्नी, कपटी मित्र, दुर्जन राजा, दुराचारी कन्या, पुत्र, कुत्सित यांच्यापासून दूरच राहावे. कलियुगात समाजात धर्म राहणार नाही, तसं तप चंचल असेल, सत्याचा ठाव ठिकाणा नसेल, जमीन नापीक बनेल, व्यवहार कपटी बनतील, ब्राह्मण वर्ग लोभी बनेल, पुरुष स्त्री लोलूप होतील, स्त्री जात स्वैराचारी बसेल, उच्च स्थान नीच बळकावतील. खरोखर असे वाटेल की जे लोक आधीच परलोकी गेले ते धन्य, कारण ही अधोगती पाहायला ते राहिले नाहीत. कुसंतानापासून, स्वैराचारिणी पत्नीपासून, दुष्ट मित्रापासून, अन्यायी राजापासून कसले सुख मिळेल? परान्न, परधन, परशेज, परस्त्रीचा छंद, परक्या घरात निवास या गोष्टीने इंद्रसुद्धा भिकेला लागेल. पापी माणसांचे कोणत्याही प्रकारे जरी संपर्क आला तरी पापवृत्तीची बाधा होते. सौंदर्यामुळे स्त्री, रागीटपणाने तपस्या भटकल्यामुळे काही, भ्रष्ट अन्न खाण्याने ब्राह्मण असे सर्व नष्ट होतात. लाड करणे हे मुलांना बिघडवते, म्हणून त्यांचे फाजील लाड न करता त्यांना शिस्त लावावी. फार श्रमाने म्हातारपण लवकर येते. नीच लोक दुसऱ्यात भांडणे लावतात, मध्यम लोक समजूत घालतात व उत्तम लोक दुसऱ्याला आदर देतात. नीच लोक संपत्तीला महत्त्व देतात, मध्यम लोक धन सन्मानाला महत्त्व देतात, तर श्रेष्ठ लोक सन्मान पसंत करतात. सिंह उपाशी असला तरीही दुसऱ्याने केलेली आयती निराळ शिकार कधी खात नसतो. म्हणून कुणीही राज्याभिषेक न करता सुद्धा तो स्वयंसिद्ध राजा असतो. लबाड व्यापारी, गर्विष्ठ चाकर, सुखाहीन भिक्षू, दरिद्री स्त्री, लंपट, उद्धट वेश्या यांचे कायम नुकसानच होते. दरिद्री असून उदारपणा करणे, संपत्ती असून कंजूशी करणे, उद्धट मित्र, निचाची नोकरी सर्व वाईट असतो. पत्नी वियोग, अपेष्टाकडून पान उतारा, कर्जाचा योजा, दुर्जनाची सेवा, गरिबांमुळे मित्राने केलेले दुर्लक्ष या पाच गोष्टी माणसाला आगीशिवाय जाळतात. नादात गुंगून हरिण, स्पर्शाला भुलून हत्ती, रूपाला भुलून पतंग, वासाला भुलून भुंगा, रस आस्वाद याला भुंगून मासा असे सर्व नाश पावतात. मग माणूस तर हे पाचही विषय भोगत असताना निश्चितच नाश पावणार. या ठिकाणी हा भाग संपला. पुढील भागात आपण पुढील कथा बघूया. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. पुराणं गारुडं पुण्यं पवित्रं पापनाशनं शृण्वतां कामनापूरं श्रोतव्यं सर्वदैवै श्रोतव्यं सर्वदैवै. हरिहर तत्सत, हरि हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.